दादा नमस्कार.
साहेब नमस्कार.
आपण गेल्या वीस बावीस वर्षापासून या कृषी व्यवसायामध्ये एक मार्गदर्शक म्हणून आपण काम करत आहात. मला कांदाविषयी जर बोलायचं झालं तर आज गेल्या पाच वर्षापासून सहा वर्ष पाहत आहोत आपण, शेतकऱ्यांचा जे घरी बिये करण्याचा जो त्यांचा कल होता हा दिवसेंदिवस कमी होत गेलेला आहे आणि कांदा उत्पादक शेतकऱ्या जे आहेत थोडक्यात पॅकिंगचं बियाणं घेण्याकडं आज जवळपास पंच्याण्णव टक्के शेतकरी वळलेले आहेत. तर यामागचं कारण काय असू शकतं?
निश्चितच साहेब, आपण जो विचारलेला जो प्रश्न आहे आणि हा जो प्रश्न आहे सध्याच्या वस्तू वस्तुस्थितीला अनुसरून असा हा प्रश्न आहे आणि ह्या विषयावरती चर्चा होणं ही गरजेची होती, काळाची गरज होती. आणि आपण बघतोय मागील वीस बावीस पंचवीस वर्षापासून आपण हा बियाणं विक्रीचा व्यवसाय करतो. जवळजवळ नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के कंपन्या हा अत्यंत प्रामाणिकपणे हा आपला व्यवसाय करतात, परंतु अचानक कुणीतरी काहीतरी वेगळी कंपनी येते आणि ती ह्या बियाण्याच्या क्षेत्रात उतरते आणि काहीतरी चुकीचं काम करून जाते आणि परिणामी त्याच्यामुळे पूर्ण ही सीड्स इंडस् सीड इंडस्ट्री कधी कधी बदनाम होते. परंतु खूप काही कंपन्या आहे का त्या अतिशय चांगल्या पद्धतीनं ह्या क्षेत्रात काम करत आहे आणि आपण अशाच कंपन्यांना ग्राह्य धरून अशाच कंपन्यांशी नातं टिकून आपल्याला हा आपला व्यवसाय करायचा आहे. तर जर पाहिलं जगाच्या पाठीवरचा सर्वात पवित्र व्यवसाय जर कुठला असेल तो तो बियाणं विक्रीचा व्यवसाय आहे आणि त्याच अनुषंगाने जातीवंत बियाणं शेतकरी शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी खऱ्या अर्थानं कृषी विक्रेत्याची आहे. ते एक काळ होता का शेतकरी बांधव आपले घरी तयार केलेलं बियाणं किंवा आपले पाहुणे रावळे मित्र आप्तेष्ट यांच्याकडे तयार केलेलं बियाणं हे वापरत होते किंवा त्याची लागवड ही करत होते. परंतु मागील एक पाच सहा वर्षापासून खऱ्या अर्थानं काळ बदलला आणि नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शेतकरी ज्या नामांकित बियाणं उत्पादक ज्या कंपन्या आहेत यांचं मोहरबंद बियाणं घेतात आणि त्याची लागवड करण्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचा कल दिसतो. आणि तो का नसावा, जी गुणवत्ता चांगल्या कंपन्यांनी सांभाळली, जोपासली आणि शेतकऱ्यापर्यंत पोहोचवली, खऱ्या अर्थानं त्याचं हे फलित आहे का जेणेकरून आज शेतकरी बांधव बियाणं उत्पादक करणाऱ्या कंपन्या ज्या आहे, ज्या चांगलं काम करतात, अशा बियाण्यास आज बाजारात प्रचंड मागणी असताना आपणास पाहावयास मिळत आहे. मग या कांदा बियाणं उत्पादक ज्या कंपन्या आहे त्या कंपन्या बियाण्याची गुणवत्ता टिकवण्यासाठी अनेक पद्धती वापरतात. यामध्ये बियाणं तयार करण्याच्या प्रक्रियेच्या प्रत्येक टप्प्यावर गुणवत्ता नियंत्रण म्हणजेच क्वालिटी कंट्रोल आणि खात्री म्हणजेच क्वालिटी ॲश्युरन्स केली जाते.
आता यामध्ये पहिला जो टप्पा येतो तो टप्पा म्हणजे कंपन्या बाजारातील मागणी, हवामानाची अनुकूलता आणि रोगकिडीची प्रतिकारक्षम असलेल्या कांद्याच्या जातीची निवड करतात आणि ह्या जाती निवडून ह्या निवडक जाती विश्वसनीय स्रोताकडून घेतल्या जातात. उदाहरणार्थ महात्मा फुले कृषी म्हणजे कृषी विद्यापीठ जे असतील त्या विद्या विद्यापीठ किंवा कांदा संशोधन केंद्रांकडून हे स्रोत घेतले जातात. आता हे स्रोत घेताना मग त्याचं ब्रीडर असेल, फाउंडेशन आणि नंतर विक्रीसाठीचं सीड तयार करून ते बियाणं बाजारात विक्रीसाठी कृषी विक्रेत्यांमार्फत पाठवल्या जातं. मग यामध्ये फक्त आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, ज्या कंपनीचं बियाणं आपण घेणार आहोत ती कंपनी त्या विश्वासास आणि जो विक्रेता आहे तो विक्रेता त्या विश्वासास पात्र आहे का, ते बियाणं खरेदी करताना त्या बियाण्याची सखोल मायबाप याची आपण चौकशी केली पाहिजे किंवा विक्रेत्याकडून त्या कंपनीची थोडीशी माहिती होईना आपलं काढणं ही आपली जबाबदारी आहे. आता यामध्ये पहिला मुद्दा येतो निरोगी कंदाची निवड. कांदा उत्पादक कंपन्या गोट लावण्यासाठी म्हणजे डोंगळे लावण्यासाठी ज्या कंदाची निवड करतात तो कंद निरोगी कंद, एक सारख्या आकाराचा कंद आणि एकाच रंगाचे कांदे त्या कंपन्या निवडतात आणि त्यामुळे बियाण्याची अनुवंशिक शुद्धता ही कायम टिकवल्या जाते. निवडलेले जे कंद आहे लागवडीपूर्वी सदर कंदावर आवश्यक ते उपचार केले जातात, जेणेकरून ते कंद ते गोट रोगापासून आणि किडीपासून सुरक्षित राहतात. मग त्यामध्ये बुरशीनाशक आणि कीटकनाशकाचं बीज प्रक्रिया म्हणजे उपचार त्यावरती केले जातात आणि नंतर जीवाणू संवर्धन आणि त्याच्या जोडीला जैविक बुरशीनाशकाचे ट्रायकोसोडोच्या याची बीज प्रक्रिया म्हणजेच प्रक्रिया त्यावरती केल्या जातात. नंतर त्याची योग्य अंतरावरती लागवड करणे. आता ही लागवड करताना डोंगळ्यासाठी गोट म्हणजे डोंगळे आपण लावताना सगळ्यात महत्त्वाचा जो विषय येतो विलगीकरणाचं अंतर. यामध्ये कांदा बियाणं उत्पादक ज्या कंपन्या आहे शेताला इतर कांद्याच्या शेतापासून पाचशे ते हजार मीटर पर्यंत इतर जातीचे डोंगळे नसले पाहिजे, ज्याला विलगीकरणाचं अंतर असं म्हटलं जातं की किंवा आयसोलेशन डिस्टन्स असं संबोधलं जातं.
तर इतर जातीचे डोंगळे तर नसावेच. किंवा अजून एक मुद्दा येतो, ज्या ठिकाणी आपण गोट लावत आहोत तिथं पाचशे ते हजार मीटरच्या आत इतर कांद्याचे प्लॉटही नसावे. जर असेल तर त्या कांद्याला फुलं म्हणजे डोंगळे आलेले नसावे, अन्यथा यामध्ये मोठ्या प्रमाणात भेसळ होण्याची किंवा वेगळीच पिढी जन्माला येण्याची शक्यता असते. हे या कंपन्या आवर्जून सांभाळतात जेणेकरून त्यांची क्वालिटी ही मेंटेन राहते. आणि एक चौथा महत्त्वाचा मुद्दा येतो, लागवड केल्यानंतर सदर शेतामध्ये तण आणि इतर पिकाची रोपं किंवा इतर पिकं नसली पाहिजे. या बाबतीत ते स्वच्छता, जेणेकरून बियाण्यांची अनुवंशिकता, जेनेटिक प्युरिटी आणि भौतिक शुद्धता म्हणजे फिजिकल प्युरिटी या ठिकाणी टिकवल्या जाते. आणि पाचवा मुद्दा येतो तो म्हणजे रोगकीड नियंत्रण. योग्य वेळी योग्य कीटकनाशकाचा, बुरशीनाशकाचा वापर त्या ठिकाणी जे संगोपन आपण रोप डोंगळ्याचं किंवा बीजोत्पादनाच्या प्लॉटचं करतो त्यासाठी गरजे गरजेनुसार योग्य कीटकनाशक, योग्य बुरशीनाशक याचा वापर करून रोग आणि किडीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी टाळला जातो. त्यामुळे बियाण्याच्या गुणवत्तेत आणि उत्पादनात वाढ होत असते. आणि सहावा मुद्दा येतो परागसिंचन. आता ह्या परागसिंचनामध्ये जर योग्य वेळेस जर त्या बीज उत्पादन करणाऱ्या प्लॉटची म्हणजे डोंगळ्याची, गोटची जर लागवड असेल तर कांद्याच्या फुलामध्ये परागसिंचनासाठी मधमाशी हा अत्यंत महत्त्वाचा घटक असतो. त्यामुळे बियाणे उत्पादक शेतात मधमाशाच्या पोळ्या किंवा पेटी मधमाशीची हनी ट्रॅप त्या ठिकाणी लावले जातात, जेणेकरून परागसिंचन चांगल्या प्रकारे हो चांगल्या प्रकारे होऊन ते फुलं पूर्ण भरल्या जातात. आणि मग मधमाशीचं गमन व्यवस्थित होण्यासाठी पूरक वातावरणाची निर्मिती त्या ठिकाणी केल्या जाते. हे सगळं होत असताना ज्यावेळेस ती फुलं, त्यावेळेस ते गोंडे तयार होतात, त्याची योग्य वेळेस काढणी आणि कापणी ही तितकीच निकारीची गोष्ट आहे. जेव्हा कांद्याचे बियाणं पूर्ण पूर्णपणे परिपक्व होतात तेव्हा त्याची काढणी केल्या जाते. आणि आपल्याकडून ज्यावेळेस आपण घरी करतो, एक ते कधी कधी कवळं बियाणं काढले जातं आणि मग तिथून नुकसानीला आपल्याला सामोरं जावं लागतं. काढणीनंतर बियाणं योग्य प्रकारे वाळवलं जातं. बियाण्यामध्ये बियाण्यामधील आर्द्रता ही तपासल्या जाते. उगवण क्षमता म्हणजे जर्मिनेशन ही चेक केलं जातं. तयार झालेल्या बियाण्याची स्वच्छता आणि प्रतवारी हा तितकाच महत्त्वाचा मुद्दा येतो. बियाणे स्वच्छ करून त्यातील माती, तण, इतर अनावश्यक पदार्थ हे वेगळे केले जातात. त्यानंतर योग्य आकाराचे बियाणे निवडले जातात. त्यासाठी योग्य त्या मशीनचा वापर या बियाणे उत्पादक कंपन्या करतात.
तयार झालेल्या बियाण्याची योग्य त्या प्रयोगशाळेमध्ये तपासणी केली जाते. मग त्या तपासण्यांमध्ये पहिली तपासणी ती उगवण क्षमता म्हणजेच जर्मिनेशन टेस्ट. प्रत्येक बॅचमधील बियाण्याची उगवण क्षमता ही तपासल्या जाते. यात बियाण्याची उगवण क्षमता किती टक्के आहे ते पहिले प्रथम पाहिले जाते. नंतर जी जी टेस्ट म्हणजे जी चाचणी येते ती म्हणजे आर्द्रतेची चाचणी. आर्द्रता बियाण्यामध्ये आर्द्रतेचं प्रमाण ही तितक्याच काळजीपूर्वक तपासलं जातं. तदनंतरची जी तपासणी येते किंवा जी चाचणी येते ती म्हणजे भौतिक शुद्धता. बियाण्यामध्ये इतर पदार्थ नाही ना हे काळजीपूर्वक कटाक्षाने तपासून पाहिले जातात. बियाण्यामध्ये अपेक्षित जातीचेच बियाणे आहे की नाही हे तपासण्यासाठी वेगवेगळ्या आधुनिक तंत्राचा वापर केला जातो. याला अनुवंशिक शुद्धता असं म्हटलं जातं. आणि हे सर्व झाल्यानंतर योग्य साठवण पद्धत. बियाणे थंड आणि कोरड्या जागी आर्द्रतेपासून दूर ठेवले जातात. बियाण्याची गुणवत्ता दीर्घकाळ टिकून राहण्यासाठी या गोष्टी त्यांना कराव्या लागतात. बियाणे हवा, आर्द्रता आणि प्रतिरोधक पाकिटामध्ये म्हणजे एअरटाईट पॅकेटमध्ये भरले जातात. पॅकिंग पॅकिंग केल्या बिया केलेल्या बियाण्यावरच्या पाकिटावरती मग त्या बियाण्याची उगवण क्षमता असेल, शुद्धता असेल, इतर जी शासकीय नियमानुसार जी जी माहिती लिहायला पाहिजे ती सर्व माहिती सीड ॲक्टनुसार त्या बियाण्यावर लिहिली जाते. या सर्व टप्प्यावर कठोर गुणवत्ता नियंत्रणाचे पालन केले जाते. कंपन्या शेतकऱ्यांना उच्च दर्जाचे आणि विश्वसनीय बियाणं पुरवण्याचे काम करत असतात. आणि साहेब आता सांगायचं झालं तर इतकी पारदर्शकता आता बियाण्याच्या क्षेत्रात वाढलेली आहे. आता ट्रेसेबल प्याज बीज ब्रँड हे जे आहे हे बऱ्याचशा कंपन्यांच्या पुड्यावरती लिहून येतं. तसेच हा साथी पोर्टलचा ॲप हा बऱ्याच नव्वे जवळजवळ नव्वद ते ऐंशी टक्के ऐंशी ते नव्वद टक्के बियाणं उत्पादक ज्या कंपनी त्याच्या पुड्यावरती हा बारकोड या ठिकाणी असतो. आणि मग आपण ट्रेसेबल म्हणजे बियाणं कुठं तयार झालं आणि ते कोणत्या मार्फत शेतकऱ्यापर्यंत पोहोचलं, मग त्याचा बॅच नंबर असेल, लेबल नंबर असेल, लॉट नंबर असेल, ज्या क्षेत्रात तयार झालं तिथली माहिती, ज्या प्रयोगशाळेत ते चेक झालं तिथली माहिती, ही सगळी माहिती हा जर बारकोड आपण स्कॅन स्कॅन केला तर त्यावरती आपल्याला ही सर्व माहिती मिळत असते. म्हणजे पहिले कसं होतं, जर बियाणं फेल गेलं तर मग पहिले प्रथम येऊन त्या दुकानदाराला जबाबदार धरणे, दुकानदाराकडून खरेदीची आवश्यक ती कागदपत्र घेऊन त्या बियाणं उत्पादक कंपनीला जबाबदार धरणे, बियाणं उत्पादक कंपनीकडून आवश्यक ती कागदपत्र कृषी अधिकारी किंवा शासकीय अधिकारी घेऊन जे शेतकऱ्याकडे बियाणं तयार केलं त्याला जबाबदार धरणे, या सगळ्या गोष्टी त्या मागं होत होत्या. परंतु आता या बारकोडवरती आपण दुकानात बसल्या क्षणी किंवा शेतकरी बांधवांना बियाणं खरेदी केल्यानंतर जागच्या जागी त्या गोष्टी आपण चेक करू शकतो. इतकी पारदर्शकता ह्या बियाण्याच्या क्षेत्रात वाढली आणि परिणामी त्या बियाणं बियाणं उत्पादक कंपन्या योग्य गुणवत्तेचं बियाणं शेतकऱ्यापर्यंत पोहोचवत असल्याने या कंपन्यांवरची शेतकऱ्यांची विश्वासार्हता वाढली आणि त्याची प्रचंड मागणी मागील चार पाच वर्षापासून आपण बघत आहोत का सीड कंपन्यांचं बियाणं घेण्याकडे किंवा बियाणं उत्पादक कंपन्यांचं बियाणं घेण्याकडे शेतकरी बांधवांचा कल वाढला आहे. तेव्हा शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या नजीकच्या कृषी सेवा केंद्रात जाऊन, विश्वसनीय कृषी सेवा केंद्रात जाऊन ज्या विश्वासास पात्र आहे अशा कंपन्यांची आपल्या कृषी विक्रेत्याकडे चौकशी करा. ज्याचे मायबाप माहिती असतील, आपण आता सांगितल्याप्रमाणे म्हणजे ब्रीडर कुठून आलं, फाउंडेशन आलं आणि नंतर बियाणं तयार झालेलं बियाणं शेतकरी बांधवांपर्यंत विक्रीसाठी पोहोचलं. ह्या ट्रेसेबल प्रक्रियेनुसार, या बारकोड प्रक्रियेनुसार आपल्याला ज्याला साथी पोर्टल ॲपमध्ये सरकारने यांना ही माहिती भरणं बंधनकारक केलेलं आहे. याप्रमाणे आपण उच्च गुणवत्तेचं बियाणं घेऊन त्या बियाण्याची लागवड आपल्या शेतात करावी असं मी Maungiri Krushi deepak कोपरगाव या संस्थेमार्फत आपणास विनंती करतो.